जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash Wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपला आजचा टॉपिक आहे बॅनर एडिटिंग. तर मित्रांनो, आजची जी बॅनर एडिटिंग आहे ते आपण राजमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त हे बॅनर एडिट केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेलवर बॅनर जे पाहिले असेल तर मित्रांनो अशाच प्रकारे आपण फुल एच डीमध्ये बॅनर एडिट करणार आहोत. तर मित्रांनो, हे बॅनर एडिट करण्यासाठी आपल्याला पी एल पी फाईल लागणार आहे किंवा मित्रांनो आपले जे पिक्सेल लॅब आहे ते सुद्धा लागणार आहे. तर मित्रांनो, म्हणजे मी तुम्हाला जी पी एल पी फाईल आहे एकदम फ्रीमध्ये दिलेली आहे. तर फक्त मित्रांनो त्याला मी एक पासवर्ड लावलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पासवर्ड कुठेही मिळून जाईल. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे आणि आपले जे बॅनर आहे ते एडिट करून घ्यायचे. बॅनर एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तुम्ही एडिट करू शकता. तर पासवर्ड मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही मिळून जाईल. आणि मित्रांनो, आपण बॅनर एडिट करण्यासाठी जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियलसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही पिक्सेल लॅब आणि किंवा पिक्सआर्ट या दोन्ही ॲप्लिकेशनमध्ये आपण जे बॅनर आहे ते एडिट करू शकता. तर मित्रांनो, ते बॅनर एडिट कसे करायचे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनल फर्स्ट टाईम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपला जे व्हिडिओ आहे ते इथे सुरुवात करून घेऊया, म्हणजे बॅनर एडिटिंग करायला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, पहिले आपले जे पिक्सेल लॅब आहे ते आपल्याला ते ओपन करून घ्यायचे. पिक्सेल लॅब ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो, तुमच्या पिक्सेल लॅबमध्ये जर आपले जे पी एल पी फाईल ती ॲड होत नसेल तर मित्रांनो तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. त्यामुळे नंतर मित्रांनो जे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की P L P file add का होत नाही आणि आपल्याला काय करावं लागणार ते तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. किंवा मित्रांनो आय बटनमध्ये तुम्हाला मी ते व्हिडिओ दिलेला आहे ते सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्याला P L P file add करण्यासाठी वरती तीन डॉट पाहायला मिळत आहे, त्यावर क्लिक करायचे आहे आणि खाली आपल्याला open dot P L P file option पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर बघा इथे पी एल पी फाईल इथे सर्व इथे ॲड झालेलं आहे. तुमच्या जे पिक्सेल लॅब आहे त्यामध्ये इथे पाहायला मिळणार नाही, पण मी जे व्हिडिओ दिलेले आहे ते व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा हा प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह होऊन जाईल. तर वरती आपलं dot P L P option पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या तीरवर क्लिक करायचं आहे आणि आपल्या पिक्सेल लॅब या ॲप्लिकेशनची मी इथे फोल्डर इथे केलेलं आहे. किंवा मित्रांनो तुम्ही ते डाउनलोड केलेले असेल ते डाउनलोड फोल्डरमध्ये पाहायला मिळून जाईल. पण टेलिग्राम चॅनलवर जर तुम्ही डाउनलोड केलेलं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेलं आहे, तर टेलिग्राम चॅनलचं फोल्डर तुम्हाला पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो, मी पिक्सेल लॅब ॲप्लिकेशनमध्ये तयार केलेलं आहे, त्यासाठी मी पिक्सेल लॅब ॲप्लिकेशनचं फोल्डर ओपन करतो. त्यानंतर तुम्हाला ते Rajmata Jijau Punyatithi Banner Editing Marathi अशा प्रकारे पाहायला मिळून जाईल. तर सिम्पल त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन पाहायला मिळेल, ओपन ओनली आणि ओपन अँड ॲड. तर आपल्याला ओपन अँड ॲडवर इथे क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर थोडं थांबायचं आहे, कारण काहींचा मोबाईलमध्ये थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण थोडे वेट घेऊ शकते. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, थोडं बॅग घ्यायचे आहे. बॅग आल्यानंतर बघा अशा प्रकारे आपले बॅनर आलेले आहे. फक्त यामध्ये आपल्याला चेंज काय करायचं आहे, आपला स्वतःचा फोटो चेंज करायचा आहे आणि स्वतःचे नाव ते चेंज करण्यासाठी आपल्याला काय करायचे, इथे या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि तिथे नावाचे ऑप्शन पाहायला मिळते बघा Akash Wagh पाटील, ते आपल्याला पेन्सिलवर क्लिक करायचे आहे. परत एका पेन्सिलवर क्लिक करायचे आहे. इथून तुम्ही नाव कोणतेही टाईप करू शकता, मी ते कोणतंच टाईप करत नाही. त्यानंतर ओकेवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपला जे फोटो तुम्हाला इथे पाहायला मिळतात, फोटो तुम्हाला इथे वरती पाहायला मिळून जाईल. तर फोटो आपल्याला इथे डिलीटचे ऑप्शन पाहायला मिळून जाईल, यावर क्लिक करून डिलीट मारायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्यावरती जे प्लस ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करायचे आहे, फ्रॉम गॅलरीवर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो कोणताही आपला फोटो घ्यायचा आहे. बघा मी हाच फोटो परत घेतो. हा फोटो घेतल्यानंतर ओकेवर क्लिक करायचा आहे. तर बघा हा फोटो फुल स्क्रीनमध्ये म्हणजे फुल आहे. तर आपल्याला हाफ करायसाठी काय करायचं, सिम्पल मित्रांनो असं खालच्या साईडला घ्यायचं आहे, थोडीशी साईज कमी करायची आहे. अशा प्रकारे व्यवस्थित आपला जे फोटो इथे ॲड करून घ्यायचा. बघा मी अशा प्रकारे इथे ॲड केलेलं आहे. तर ॲड केल्यानंतर हे जे बॅनर आहे ते सेव्ह करण्यासाठी आपल्यावरती सेव्ह ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करायचे आहे आणि आपल्याला सेव्ह ॲज इमेज ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे डिफॉल्ट ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करायचे आहे, इथे अल्ट्रावर क्लिक करायचे आहे आणि नंतर सेव्ह टू गॅलरीवर क्लिक करून घ्यायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपले जे बॅनर आहे ते सेव्ह होऊन जाईल. त्यानंतर ते बॅग यायचे आहे. बॅग आल्यानंतर मित्रांनो आपल्याला पिक्सेल लॅबमधून आपण हे जे बॅनर आहेत आपण इथे तयार केलेलं आहे. तर पिक्स आर्टमध्ये मित्रांनो हे जे काही मटेरियल आहे मी तुम्हाला दिलेलं आहे ते मटेरियल यूज करून तुम्ही आपले बॅनर एडिट करू शकता. एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये अशा प्रकारे तुम्ही इथे बॅनर एडिट करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये पासवर्ड मिळाला असेल तर मित्रांनो ते पासवर्ड टाकून ही जी पी एल पी फाईल ते डाउनलोड करून घ्यायची आहे आणि P L P file add होत नसेल तर व्हिडिओ एक वेळेस नक्की बघायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, सॉरी मित्रांनो आजचे बॅनर कसे वाटले हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो आपल्या चॅनलवर बॅनर एडिटिंग आणि नवनवीन व्हिडिओ एडिटिंगसुद्धा शिकवलं जाते, त्यासाठी तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री. व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.